शुभ सकाळ सर्वांना. आज मी बनवणार आहे केळीची पुरी. ही केळी खूप पिकलेली, मुलं हिला खात नव्हती. म्हटलं काहीतरी नवीन ट्राय करावं म्हणजे मुलं खातील. चला तर पाहूयात कशी बनवली पुरी. इकडे मी सर्व केळी सोलून घेतल्या आहेत. गूळ बारीक चिरून घेतला आहे. केळ्यांची साल काढून केळ्यांची प्युरी करून घेतली. केळ्यांची प्युरी आणि गूळ छान असं मिक्स केला आणि ते साईडला ठेवून दिलं. त्यानंतर इकडं मी गव्हाचं पीठ 2 वाट्या, अर्धी वाटी रवा, चवीपुरतं मीठ आणि सुगंध येण्यासाठी भरपूर अशी विलायची पावडर घातली आहे. त्यानंतर ही प्युरी पिठामध्ये छान अशी मिक्स करून घेतली. आज मी पाण्याचा बिलकुलही वापर करणार नाही, कारण पाणी न घातलेल्या पुऱ्या खूप दिवस टिकतात आणि खायला खूप टेस्टी लागतात, क्रिस्पी लागतात. अशा प्रकारे मी पीठ छान मळून घेतलं आहे. घट्ट असं पीठ मळून घ्यायचं. आता मी ह्याला रेस्ट करण्यासाठी ठेवणार आहे. तोपर्यंत मी इकडे शेंगदाण्याची चटणी बनवून घेतली, कारण गोड पुरीसोबत शेंगदाण्याची चटणी खूप छान लागते. त्यानंतर मी छोट्या छोट्या पुऱ्या लाटून घेतल्या. केळाची पुरी ही थोडीशी जाडसर ठेवायची, जेणेकरून ती सॉफ्ट राहते आणि जास्त दिवस टिकते. टम्म अशा खूप लालसर अशा पुऱ्या इथे तयार झाल्या आहेत. कशा वाटल्या पुऱ्या एकदा नक्कीच ट्राय करा. आपण जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा. Bye bye.